आता मी मम्मीला नेल पेंट लावायला लागले. इकडे बघा, लावून झाली.
एका पायाला लावून झाली आणि दुसऱ्या पायाला लावतोय.
पिंक कलर आवडतो का तुम्हाला?
आवडतो का?
कमेंट सेक्शन मध्ये सांगा.
हा, संचितला आमच्या नेल पेंट लावायला खूप आवडते है ना?
हा, आणि आता दोन बोट राहिले, तिकडची तीन झाले. आणि हे झालं आता
फिनिश Finish finish.
पडाय. दुसरं मम्मी त्या बोटाला लावतो आता.
झाली की दोन्हीला पण लावून? हे काय, दोन्हीला पण लावून झाले.
तिकडच्याला मम्मी तर ह्याला किती पण बाहेर काढवा, पण मम्मी बरं झाले तुझी नक लांब निघली, नाहीतर छोटे असते तर इथंच थांबवायला पडलं असतं.
कसलं लावलं संचित? होय. हळू बाहेर अशी जाऊ द्यायची नाही, किती बाहेर गेली बरोबर. अंगुठा बस लाव आता टोपण. हा सांगा.
कशी वाटली मम्मीची नेल पेंट कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा.
छान छान काढली का अजून?
आणि तुम्ही मम्मीचं लाईक नाही करत ना, म्हणून करा आताच्या आता, आणि सबस्क्राईब पण करा.
ऐकलं सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं है ना?
हा
हां, आणि संचितनी मला नेलपेंट कशी लावली ती पण सांगायची. ओके ना?
हा, bye Bye.
हां, pink pink. Bye bye. Tower बनवलंय ना? काय बनवलंय?
काय
काय बनवलंय हे तू?
बिल्डिंग बनवली, बिल्डिंग.
नाही पडत, एकदम व्यवस्थित बसलंय ते आता.
या टायमिंगला ती वाली बिल्डिंग पडली होती.
अगोदरवाले
हा, मी गोल गोल फिरायला लागले तरी पण नाही पडत,
नसते पडत आता ते.
दिवसभर राहते.
तोपर्यंत तू नाही पाडत तोपर्यंत.
पडायच्या नादी लागली आली पण मला चक्कर यायला लागली. वास वाटते की
असं वाटते की नाही पडत वाटतं. केलं की झूम. हां बघ बरं, हा ब्लॉक आहे, ब्लॉक एकावर एक एकावर एक संचितने ठेवलेत.
हा दिसले का? हे बघा सांची दीदीने आणले होते. हे बघा, हे बघा,
एकदम जवळ करून. ओके बघ आता पाड बघू, धडून दिसणार पडत आहे.
एकच बोट मारतो ना, कसलं चांगलं.
पडलं पडलं.
आता बघा, आता बघा काय बनवत. तुम्ही माझ्याकडे बघा,
काय बनवत?
काहीतरी बनवतोय.
काय बनवतय?
बघा मम्मी
राहू दे.
नाही थांब, आता एकदम नीट थांब. आता बघा, वेळ लागेल, व्हिडिओ बंद कर. इथं आमची मम्मी घड्या घालायला लागली कपड्यांची
कपड्यांच्या घड्या घालते.
आणि मी माईक लावून बोलायला लागले.
हा संचित माईक लावून बोलायला लागलं. कसा येतोय आवाज माईक मधून?
एकदम छान येतोय ना?
यस. आता आमची चालले.
आणि मी अगोदरच वर येऊन झाडून घेतलंय बघा.
कुठून झाडून घेतले? सगळा सगळा पसाराच आहे की अजून झाडून घेतले बघा. कुठून घेतले पिलू?
घेतलंय ना, घेतलंय ना.
घेतले. कुठे ठेवायचा बॉल?
बोल कुठे तर ठेव.
खेळण्यामध्ये ठेवू घेत है ना.
हा
संचित वर आला की असा पसारा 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 करतोय
हा
है ना.
थोडा आहे. इथे एक कपडा पडला आहे बघा, दिसतोय का? आणि इथे एक कपडा पडला. कुठे रे, कुठे कुठे कुठे? इकडे इकडे एक झाडू पडलं तरी. आणि इकडे जरा काही दाखवू का? इकडे किती पसारा होता. मम्मीनं आता नीट किती यायला. इथं एकदम सगळा पसारा पसारा होता. आणि हे बघा, मम्मीने लावलेला अजून मी शिकलो नाही.
शिकलच नाही संचित है ना.
आणि इथं झाडू पडलाय. हे इथं कपडा पडला होता आणि हे झाडू पडला इथं. दिसतोय तरी का कॅमेरामध्ये? एवढा मोठा आहे.
दिसतोय दिसतोय.
आणि इथं पसारा पसारा आला. आता इथं पसारा पसारा आला.
ते कोणाचा पसारा आहे?
आणि माझाच आहे.
हा मग कुणी केलाय?
मीच केलाय.
मी किती वेळा दिवसातून आवरते?
10 वेळा.
आणि तू तरी पण
पसाळा पसाळा
करतो है ना?
हा. त्याला त्याला चला, आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Bye bye, tata, good bye. Comment सेक्शनमध्ये सांगा. Bye bye. आता बघा माझी मम्मी आता झाडून घ्यायला लागली. थोडंसं घेतलं होतं पण मी आता ही घ्यायला लागली रोमी झाडून.
हो, संध्याकाळी झोपायच्या अगोदर सगळं काय करायचं?
झाडून घ्यायचं.
झाडून घ्यायचं, मग हंतरून टाकायचं.
हा हा, 10:15.
है ना? 10:15 वाजले. मग
तुम्हाला कळते तर घड्याळ सांगा. 10:15 वाजले इथं आमच्याकडं.
रात्रीच्या 10:15 वाजले.
तुमच्याकडे किती वाजले सांगा.
बाळा,
हा
सगळीकडे एकच टाइम असतं, पप्पाकडे फक्त वेगळं टाइम.
हा
कळलं का?
हा, म्हणजे तुझ्या दोस्तच्या घरी पण आता 10:15 वाजल्यात.
हा, माझे फ्रेंड आहे त्यांच्या पण घरी 10:15 वाजले आता. सगळीकडे 10:15 वाजले. रात्री ते झोपले पण असतील माहिती आहे का?
हा, एवढे लोक झोपतेत.
झोपतेच की.
हे बघा इथे ही मम्मी आहे, ही व्हिडिओ रोज जोडती, हिचाच आवाज आहे ना? आवाज सेम येतोय ना?
सेमच येते. मी व्हिडिओ जोडते, माझा आवाज सेमच असतो. संचितला आज होमवर्क दिला होता खूप दिवसानंतर. संचितने आज छान गुड बॉय सारखा होमवर्क केला
सिक्युरिटी पण ठेवली नाही.
आणि संचितला आज स्कूलमध्ये होमवर्क केला, क्लासवर्क केला, क्लासवर्कला स्टार मिळाला. नंतर अजून काय मिळालं? व्हेरी गुड मिळालं है ना?
हा,
छान छान.
आणि मॅडम म्हणले होते की व्हेरी गुड आणि छान पण म्हणले होते.
छान पण म्हणले होते.
हा, इथं माझी छत्री आहे.
ओके,
पावसाळा सुरू नाही झाला म्हणून त्याला बंद बंद ठेवला.
आताच पावसाळा गेला ना, आता नंतर.
आता उन्हाळा येईल आणि परत पावसाळा येईल आणि परत हिवाळा येईल.
आता चालू कोणता हिवाळा?
हिवाळा हिवाळा माहीत आहे तर तुम्हाला सांगा कमेंटमध्ये.
सगळी हिवाळा तर सगळ्यांना माहिती असतो पिलू.
हिवाळा म्हणजे थंडी आणि उन्हाळा म्हणजे ऊन जास्त येतं आणि पाऊस म्हणजे पाऊस कधी पण येतो.
थंडी.
आणि मम्मी आता पांघरून टाकायला लागली. आमचं रोजचं पांघरून हे असतं, एवढं एवढं छोटं असतं.
एवढ्या छोट्या मी आणि संचित दोघं.
झोपतो.
हे आमचं पांघरून, हे आमचं अंथरूण, ही माझी उशी
हे आमची उशी एवढी बाळकी आणि हे आमचं ब्लँकेट.
छोटीशी आणि हे माझं ब्लँकेट है ना?
हा,
चला तर bye bye, good night.
Bye bye, good night.